गेल्या काही दिवसांपूर्वी श्रीरामपूर शहरातील नॉर्दर्न ब्रांच NB पाटबंधारे हद्दीतील पाटालगत असणाऱ्या रहिवाशांना अतिक्रमण काढण्यासाठी पाटबंधारे विभाग सिंचन शाखा श्रीरामपूर यांनी अतिक्रमण काढण्याबाबत नोटिसा बजावल्या होत्या. त्यावर सोमवार दिनांक 21 जुलै 2025 रोजी अतिक्रमणाची पाहणी करण्यासाठी अधिकारी आले असता नागरिकांनी स्वतः आपले अनधिकृत अतिक्रमण JCB लावून काढून घेतले व पाण्याच्या पाटापासून 20 फुटाचा रस्ता मोकळा करून दिला. पाटाच्या पाण्यामध्ये कोणत्याही प्रकारची घाण जाणार नाही याची दक्षता नागरिकांनी स्वतः घेतली व पाटबंधारे कर्मचाऱ्यांसमोर सर्व पाटाची साफसफाई नागरिकांनी स्वतः केली. कॅनॉलमधील सर्व कचरा घाण उचलून घेऊन सर्व कॅनल साफ करण्यात आला व पाटाच्या कॅनॉलवर व पाण्यात येथील नागरिकांचे सांडपाण्याचे पाईपलाईन या भागातील कोणीही नागरिकांनी पाटांमध्ये सोडले नाही व पाटांमध्ये कोणत्याही प्रकारची घाण कचरा टाकणार नाही याची दक्षता स्थानिक नागरिक घेत आहेत. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
नंबर 2 मधील पाटाच्या कॅनलच्या महिला आहोत. आमचं जे अतिक्रमण आहे ते आम्ही काढून घेतलेले आहे आणि आमच्या इथून JCBने रस्ता करून दिलेला आहे. आम्ही भविष्यात कचरा, पाणी असं काही पाठात टाकणार नाही आणि ज्यांनी टाकलं त्याच्यावर बी आम्ही कारवाई करू. शक्यतो आम्ही पाट स्वच्छता ठेवायचंच पाहू.
गेल्या 2-3 दिवसापूर्वी श्रीरामपूर पाटबंधारे विभाग सिंचन शाखा नॉर्दर्न ब्रँच या विभागाने येथील गोपीनाथ नगर परिसरातील नागरिकांना अतिक्रमण काढण्याबाबतचे नोटीस बजावले असता 3 दिवसाच्या अल्टिमेटमध्ये या ठिकाणचे अतिक्रमण काढून घ्या, अन्यथा आपल्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. याबाबतचे नोटीस मिळाल्यानंतर आम्ही नागरिकांची, या परिसरात राहणाऱ्या सर्व नागरिकांची एक सर्वानुमते एक बैठक घेतली आणि त्या बैठकीत आम्ही ठराव केला की आपलं जे अतिक्रमण आहे ते आपण स्वतःहूनच काढून घेऊ. आणि ज्यावेळेस आज दिनांक सोमवार 21 जुलै 2025 रोजी माननीय पाटबंधारे विभाग यांचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी अतिक्रमणाची पाहणी करण्यासाठी आले असता आम्ही JCBच्या साहाय्याने आमच्या जे पाटाच्या कॅनोलला असणारं जे NBच्या कॅनोलला असणारं जे अतिक्रमण आहे ते आम्ही स्वयंस्फूर्ती सर्वांनी मिळून आमचं अतिक्रमण आम्ही काढून घेतलं आहे व या ठिकाणी आमचं कोणत्याही प्रकारचं सांडपाणी किंवा पाटात कचरा जाणार नाही याबाबतची संपूर्ण दक्षता आम्ही या ठिकाणी नागरिकांनी स्वतःहून घेतलेली आहे व भविष्याच्या काळामध्ये पाट स्वच्छ कसा राहील याबाबतची आम्ही पूर्ण खबरदारी या ठिकाणी घेणार आहोत.